महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईचे ग्रामदैवत आहे मुंबादेवी. मुंबादेवीच्या नावावरूनच या शहराचे नाव मुंबई असे पडले. मुंबईसह पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या व अनेकांच्या श्रद्धास्थान असलेल्या मुंबादेवी मंदिरात मंदिर स्वच्छता अभियानाअंतर्गत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा, विधानसभेचे काही सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये स्वच्छता मोहीम राबवली गेली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या हाताने मंदिराची स्वच्छता केली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर सुद्धा यावेळी उपस्थित होते.
मोदीजींनी सर्वांनाच आव्हान केलंय, आपापली जी श्रद्धास्थानं आहेत ती श्रद्धास्थानं ही आपण स्वच्छ ठेवावीत आणि विशेषतः ज्यावेळी आपण अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं त्या ठिकाणी उद्घाटन करतोय आणि मूर्तीची प्रतिष्ठापना करतोय, अशा वेळी देशभरातले मंदिर हे स्वच्छ असले पाहिजेत. आणि म्हणून आमच्या मुंबईची, जिला आम्ही आराध्य दैवत म्हणून अशा मुंबादेवीमध्ये आम्ही सगळे आलो होतो आणि प्रतिकात्मक रूपाने आम्ही या ठिकाणी स्वच्छता केली आहे.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.